महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांची आज रावेर लोकसभेतील शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज भुसावळ येथील ब्राह्मण संघ येथे कार्यकर्त्यांची आढावा बैठक शिवसेनेचे रावेर लोकसभा सहसंपर्क प्रमुख विजयजी परब यांच्या प्रमुख मार्गदर्शनात पार पडली. प्रसंगी रावेर लोकसभेतील महाविकास आघाडीचे राजकारणात कोरीपाटी असलेले उमेदवार श्रीराम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रावेर लोकसभा समन्वयक श्री प्रल्हाद महाजनसह समन्वयक श्री प्राध्यापक उत्तम सुरवाडे, ॲडव्होकेट मनोहर खैरनार, मुंबई येथील चित्रपट सेनेचे दीपक गुप्ता तसेच राजेंद्र माने व्यासपीठावर उपस्थित होते. बैठकीनंतर अमरदीप टॉकीज येथील मकबूल मेंबर यांनी आयोजित केलेल्या ईद मिलन कार्यक्रमात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील यांचा मुस्लिम बिरादरीतर्फे जाहीर सत्कार करण्यात आला व तुतारी या चिन्हावर मतदान देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धारही आयोजक आणि मुस्लिम समुदायाने केला. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.